आम्ही साऱ्या गवल्याच्या नारी मिळून चालल्या मथुरे बाजारी.
कोंबड्याने माझ्या आरोळी दिली उठून बसले पलंगावरी.
सडा रांगोली टाकून अंगणी आले मी निघून मथुरे बाजारी.
पहाटेच्या वेळी गोठ्यात जाऊनी गाईस दिला चारा पाणी.
पहाटेच्या वेळी घेऊन कळशी गेले मी बाई यमुनी तिरी घेऊन आले पाणी घरी.
नवरा माझा संशय बारी येऊ देना मथुरे बाजारी.
अगं सासू माझी खट्याळ बाई करते माझा छळच भारी.
अगं दोन द्यायच्या कानाखाली कशाला बोलेल सासूबाई?
अगं एवढी हिंमत माझ्यात नाही सासू माझी म्हैशीवाणी.
गप्प बसा साऱ्या जणी सूर्य आला माथ्यावरी उशीर खूप झाला बाई.
जाणार कशा मथुरे बाजारी वाट तर कुणा मानतच नाही.
अगं शेजारची ती आपली शांता मावशी वाट माहिती आहे तिला?
अग हा कोण मारील बाई? मी म्हातारी आहे डॅम्बीस भारी.
मी तर हाक मारणार नाही माझ्याशी ती बोलत नाही.
खोट कशाला बोलतेस बाई घाबरी कुठची एक नंबरची.
नका मारू हाक कुणी मीच घेते बोलावून बाई.